नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अनेक महिला भगिनींनी कॉमेंट्समध्ये अनेक असे प्रश्न टाकलेले होते, तर त्यापैकी काही महत्त्वाचे प्रश्न जे आहे, जे अनेकांना हे प्रश्न भेडसावत आहे, तर ते प्रश्न आहे, फॉर्ममध्ये वेगळा अकाउंट नंबर टाकलेला आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे, आधार नंबर वेगळ्याच अकाउंटला लिंक आहे, तर पैसे मिळतील का आणि मिळतील तर ते नेमक्या कोणत्या अकाउंटला? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आपण आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया त्या प्रश्नांची उत्तरे. तर मित्रांनो, जेव्हापासून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने mazi ladki bahin yojana सुरू केलेली आहे, तर तेव्हापासून महिला भगिनी अतिशय परेशान आहे. अगदी डॉक्युमेंट जमा करण्यापासून ऑनलाईन फॉर्म भरण्यापर्यंत आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतरही वेगवेगळे प्रॉब्लेम क्रिएटच होत आहेत. तर ते प्रॉब्लेम्स वेळोवेळी या महिला भगिनी कॉमेंट्समध्ये टाकत असतात. तर त्याच्यावर आधारित काही प्रश्न होते. बघा या ठिकाणी की फॉर्ममध्ये अकाउंट नंबर वेगळा टाकला आणि फॉर्म मंजूर झाला. तर मित्रांनो, सुरुवातीला असं काही माहिती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिलेली नव्हती की बुवा तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक असावा तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येईल. म्हणून सुरुवातीला फॉर्म भरत असताना अनेक महिला भगिनींनी आपल्याकडे जे काही पासबुक होतं तर त्याचा तो अकाउंट नंबर या फॉर्ममध्ये टाकलेला आहे आणि ते टाकल्यानंतर फॉर्म मंजूर पण झालेला आहे. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की जो अकाउंट नंबर फॉर्म भरताना टाकलेला होता तर त्याला तो आधार नंबर लिंक नव्हता. तर त्याऐवजी बघा या ठिकाणी पण आधार नंबर दुसऱ्याच अकाउंटला लिंक आहे, म्हणजे फॉर्ममध्ये वेगळंच अकाउंट नंबर टाकलेला आहे आणि जे काही आधार नंबर आहे तर तो वेगळ्याच बँक अकाउंटला लिंक केलेला आहे. तर परिस्थिती अशी आहे की नेमके पैसे आता कोणत्या खात्यावर येणार आहे, म्हणजे फॉर्म भरलेला जो फॉर्ममध्ये टाकलेल्या बँक अकाउंटला येणार आहे की आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटला येणार आहे. त्यानंतर जर असं जर असेल तर नेमके पैसे मिळतील का आणि ते पैसे मिळतील तर ते कोणत्या अकाउंटला जमा होतील. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न होते, तर त्याची उत्तरे आपण बघूया की मित्रांनो, जरी आपण फॉर्म भरत असताना अकाउंट नंबर कोणताही टाकला असेल तरी पण तर मित्रांनो आपल्यासोबत ओव्हर महाराष्ट्रातून अनेक महिला भगिनी चॅनल सोबत जोडल्या गेलेल्या आहे आणि ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की मी फॉर्ममध्ये वेगळा अकाउंट नंबर टाकलेला होता आणि माझं जे काही आधार नंबर आहे तर तो दुसऱ्याच अकाउंटला लिंक होता, तर आधार नंबर असलेल्या बँक अकाउंटला पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, एवढं लक्षात घ्या की आपण फॉर्ममध्ये वेगळा जरी अकाउंट नंबर टाकलेला असेल तर काही हरकत नाही, परंतु त्याला जर आधार नंबर लिंक नसेल तर आपल्या त्या खात्यावर पैसे येणार नाही. त्याऐवजी ज्या अकाउंट नंबरला आधार लिंक आहे तर त्या खात्यावर ते पैसे जमा होणार आहे आणि पैसे जमा होणार आहे हे निश्चित आहे. यासाठी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. बरेच महिला भगिनी चिंताग्रस्त आहे की फॉर्म भरलेला आहे, मंजूर झालेला आहे, आधार लिंक पण आहे अकाउंटला, तरी पण अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. फक्त यामध्ये थोडं पेशन्स ठेवणं गरजेचं आहे, कारण 1 ऑगस्ट पासून जे काही फॉर्म भरलेले होते तर त्याची 19 ऑगस्ट पासून तपासणी सुरू झालेली आहे. म्हणून होऊ शकते काहीचे 15 दिवस, काहीचे 20 दिवस पण फॉर्म मंजुरीसाठी लागत आहे. आणि हे झाल्यानंतर या महिला भगिनींना 15 सप्टेंबर पर्यंत हा हप्ता मिळणार आहे. आणि या हप्त्यामध्ये जुलैचे 1500, ऑगस्टचे 1500 आणि सप्टेंबरचे 1500 असे तिन्ही महिन्याची एकूण 4500 रुपये अकाउंटला जमा होणार आहे. परंतु हे लक्षात घ्या, ते याच अकाउंटला जमा होणार आहे की ज्या अकाउंटला आधार नंबर लिंक आहे. त्यामुळे आपला आधार नंबर ज्या अकाउंटला लिंक आहे तर त्या अकाउंटला जाऊन चेक करा, म्हणजे आपल्याला कळून येईल की या या नंबरवर आपले पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.